हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, खूप दिवस मधी जरा आपल्या शेतीचे जे व्हिडिओ होते ते टाकूक वेळ भेटलो नाही. याचं कारण असं की वातावरण एवढा बिघडलेला की फवारणी आठ दिवसांनी घेऊन देखील जी खार होती ती कंट्रोलमध्ये येली नाही किंवा ती बुरशी जी होती ती कंट्रोलमध्ये येली नाही आणि खूप सारे काळे बुचडे होऊन राहिलेले आणि ते हलवून साफ जर केले नाही तर बुरशीचा प्रमाण अजून वाढला असता. त्यामुळे जेवढ्या तेवढे बागे हलवायचो आणि पुन्हा बुरशीनाशक वगैरे चांगली मारायची. अशी आठ आठ दिवसांनी औषधाची फवारणी चालू होती. आणि पूर्वी आपल्या एकदा वाटत होता की झाडा सगळी इली, तर ही माझ्या मागची बघू शकता, ही मागच्या व्हिडिओत आपण फुटतं तशी झाडं दाखवली होती, पण जे मोहराचे एक दोन एक दोन तुरे होते तेवढेच इले आणि बाकीची सगळी पालवी इली, जास्त ती पालवी इली आणि मोहर कमी झालो. आपल्या वाटत मोहर खूप हा, पण तो मोहर कमी झालो आणि या कमी झालेल्या मोहरामुळे पुन्हा एकदा गणित बिघडलं. आणि अशी सध्या लोकांची कंडिशन झाली आहे की आंबे एवढे तरी लागान दे, किमान औषधा आणि मजुरी ह्यो जो केलेलो खर्चा तो तरी वाटवान दे. तर आपण बघूया बागेची कंडिशन काय ती. तर अशी संपूर्ण झाडा जी मोहर तशी वाटत होती ते केवळ असे खैतरी ह्यो एक इकडे दोन चार असे तुरे येऊन मोहरली आणि बाकी सगळी झाडाक पालवी इली. त्या पालवी इल्ल्याक मोहर जो होतो तो मोहर देखील तेवढं काही टिकलो नाही हा. खैतरी एखादो आंबो वगैरे असो हा. आणि जी झाडा फुल इलेली म्हणजे ज्या ज्यांची गेल्या वर्षी फूट नाही झाली किंवा गेल्या वर्षी ज्या झाडं इल्ला नाही ती झाडं इली, त्यांच्यावर योग्य प्रकारे आंबे लागण झाली. आता हे एक झाड आणि ह्या आपण त्याच्या बाजूचा बघूया. याच्यावर बघितलात तर ठिकठिकाणी चांगली अशी कण सेटिंग दिसता. असे बऱ्यापैकी एका मोहराक दोन चार दोन चार आंबे हत आणि जे काही मोहर फोल गेले तेका दुसरी फूट चालू झाली या. आणि हीच फूट आता थोड्या दिवसांनी हे आंबे हत त्यांका देखील होताना दिसत. फुकट गेलेल्या मोहराक हे तुरे इले हत. जी तुमची काळी झाडं आहेत म्हणजे गेल्या वर्षी इल्ली नव्हती परंतु यावर्षीच इली आहेत, अशा झाडांका लवकर फूट होत. आणि ह्या झाडाच्या नंतर ही जी पालली झाडं आहेत त्यांका जर तुम्ही पॅकलो वापरलेला असत, कल्टार कल्टार बोल्टार सेलस्टार खायचा आहे पॅकलोटारचे घटक, तर हे का आता थोड्या दिवसांनी बोथे टाकतील. अजून एक ह्या झाडांच्या नंतर साधारण पंधरा वीस दिवसांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांनी, ज्यांनी मेहनत नाही घेतली या जास्त अशी सोडल्यानी आहेत त्यांका जरा वेळ लागत, परंतु हेका आता पोपटाच्या चोचीप्रमाणे बोतो टाकलो जायत. आणि काही झाडा बघितलात तर पूर्ण अशी काळी झालेली, ही आता आपण हलवून मोहर सगळं पाडलो मुळात आणि त्याच्यानंतर आपण फवारणी घेत आहोत.
सकाळी बागेत पाण्याचा प्रॉब्लेम झालो, आपले एक मित्र इल्ले आणि त्यांका बघूचा होता आपण खयची औषधं मारता होती. तर आपण औषधं मारताना ते बघितले आणि नेमकी खयची मारतास असे विचारू लागले. कारण ह्याचा असा की आपण सगळ्या प्रकारची दोन दोन प्रकारची औषधं बागेत घेऊन येतो, बागेची त्यावेळची जी काही कंडिशन असते ती बघतो आणि त्यानंतर खयचा औषध मारायचा हे ठरवतो. तर अशा प्रकारे आपण औषध मारतो. खय खय आंबे पातळ दिसतात, हे जरी टिकले तरी नंतर थोडेफार वाटतील. खाली बघितलं तर मोहर काळो पडान पडलो हा. इकडे बघितलं तर हे मोहर काळो झालो. ज्या ठिकाणी पाणी बसत नाही त्या ठिकाणी अशी कंडिशन होऊ शकता, परंतु यावेळी वातावरणानंच अशी हालत बिघडवले ना की मध्यंतरी थंडी पूर्ण गायब झाली आणि जवळ सात आठ दिवस जवळजवळ तुम्ही बघितलं तर ऊन असा नसा नसायचा, म्हणजे नसल्यासारख्या मळ बसायची, पावसाळ्याची शक्यता होती. आणि त्यामुळे हे मोहर ॲमिस्टार सारखी ब्रँडेड औषधं मारून देखील दोन चार दिवसांनी येलात की तुमका बुरशी पडल्यासारखं मोहर काळो झालो दिसा, कोणतेही कीटक नसताना देखील. तर काही मोहराचे तुरे आहेत, हे काही झाडांचे पूर्ण असे बाद झाले, त्याच्यावर आंबेच नाही आहेत. आणि काही तुऱ्यांका चांगल्या प्रकारे अशी सेटिंग होता, सेटिंग अति देखील असून उपयोगाची नाही, ते आपण आंबे टिकवतो आणि नंतर मोठ्या प्रमाणात घळ होता. तर अशा प्रकारे पातळ पातळ खैना खयत. आणि ही झाडाची आपण कल्टार वापरला परंतु ती पालेली, अजून एक महिनोभर तरी घेतील असं वाटतं. जानेवारी एंडिंग फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपर्यंत पुन्हा एकदा मोहर येण्याची शक्यता. ह्यो जो येणारो मोहरा तो चांगलो येण्यासाठी ते का योग्य ती औषधं जर तुम्ही फवारलात तर येणारो मोहर जोमान येत. ह्या येणाऱ्या मोहराक मोठ्या प्रमाणात थ्रिप्स असतलो, कारण आता काही काही मोहर येता तेका नव्यान थ्रिप्स दिसता. तुमची काठी जी हा ती अशी चांगली परिपक्व होऊक होई, अशी साधारण काळसर रंगावर येऊक होई. आणि अशी जर काडी परिपक्व असली तर याच्यावरती जो येणारो बोथो हा तो चांगल्या प्रकारे येत आणि तेका आंबे लागतील. आंबे हे तुमची मेहनत चालू ठेवा, अति खर्च पण करू नको आणि काय नाही म्हणून गप्प पण बसा नको. आंबे हे येणारच आहेत, पण ते कसे हवे, चकचकीत हवे की काळे पडलेले हवे ह्या तुमच्यावर ठरणार हा. त्यामुळे इकडे बघितलात तर अशी हालत हा.
सगळ्या बागेत असे झालं तर ज्या ठिकाणी दवाचं प्रमाण कमी आहे अशा ठिकाणी थोडी परिस्थिती चांगली आहे, परंतु दवाच्या बागेंची अशी हालत झाली आहे. परंतु जर काही टनाची कलमं असली, म्हणजे गेल्या वर्षी गॅप दिल्ली कलमं असली तर त्याच्यावर चांगल्या प्रकारे मोहर किंवा आंब्याची सेटिंग दिसून येतं. झाडं अशी चांगली अगदी नवरे होऊन राहिली आहेत. आपल्या इंजिनाच्या बाजूचं झाड आहे तेका गेल्या वर्षी आपण व्हिडिओ बनवलेलो, तेका रोटो लागलेलो आणि ह्या रोटो लागलेला झाड गेल्या वर्षी इल्ला नाही तर यावर्षी त्या इला आणि त्याच्यावर कणी सेटिंग देखील चांगली आहे. इंजिनाचा आवाज येतो त्यामुळे थंय गेल्यावर म्यूट करतोय. ह्या आपला औषधाचा दुकान. तर अशी सगळी कंडिशन बागेत आहे. आता आपण जी फवारणी घेतला तिका सध्या इतर भागात काय नसल्यामुळे त्या भागात आपण झिरो बावन्न चौतीस आणि बुरशीनाशक साधा एक आपला हेक्झाचा घेतला आणि त्याचबरोबर कीटकनाशक घेतला क्लोरोसायपर. आणि अशा प्रकारे आपण जी झाडा मोहरली नाहीत पालवी आहे त्याच्यावर एक प्लेन फवारणी घेऊन ठेवतो, जेणेकरून पुढचा जो येणारा मोहर येत असतात तर तर त्याच्यासाठी ती झाडा तयारीत राहतील. आणि इतर जी झाडं आहेत ह्यांका आपण जी एची फवारणी घेतली आहे, तेरा झिरो पंचेचाळीस म्हणून आपण खत घेतला, विद्राव्य खत, त्याचबरोबर जरा तुडतुडू हे करता म्हणून ब्रेक डिलिजंट म्हणून दोन औषधं घेतली आहेत आणि क्लोरोसायपर एक कॉमन सगळ्यांका घेतला. तर अशा प्रकारे औषधं घेऊन आपण ही आजची फवारणी करतो. तुम्ही देखील तुमच्या बागेत चांगली फवारणी करा, चांगली झाडं ठेवा. जर तुम्ही झाडा मोहरची पुढची स्टेज असतात, मोहर येऊन गेलो असतात मी एक साधारण वाटाण्याच्या आकाराची किंवा त्याच्यावरची झा जर तुमच्या बागेत फळं असली आणि पाणी देणं शक्य असलं तर पाणी दिलास तर बरा होईल, थोडीफार घळ कमी होईल.
आणि तुमच्या जवळ कोण शेतकरी असतात किंवा चांगलं औषध विक्रेतो असतात तर अशांशी चौकशी करा आणि त्यानुसारच औषधं वापरा. कारण एखादो अडाणी शेतकरी जरी असलो आणि त्यांना जर ज्ञान मिळवलेलं असतं त्याच्यातनं तर तुमका उपयोगी पडू शकता, नाही तर तुमचा खर्च अनाठाई वाढू शकता आणि हालत बेकार होऊ शकता. त्यामुळे काळजी घ्यावा आणि योग्य ती फवारणी तुमच्या झाडांवर घेऊन झाडा चांगली ठेवा. आंबे लागतले, आशा सोडू नको. टाटा बाय बाय, उद्या भेटूया नवीन व्हिडिओत.